हाय हॅलो नमस्कार, मी गौरी स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता मी चालली बघा आवरून. श्रीशाला आपल्या इंजेक्शन करायचं आहे दहा महिन्याचं, त्याच्यामुळे चालली बघा. बाकीचा पसारा आवरून घेतला सगळा, पाणी आलतं म्हणून थोड्या वेळ थांबली. आता मगाशी चालली होती, म्हटलं पाणी भरूनच जावं आता, कारण परत येस तोपर्यंत पाणी जाईल थोडा दिवस, नंतर मग काय पाणी असतंच दिवसभर, काय टेन्शन नाही. तरी फरशी आणि किचन राहिले साफ करायचं, पण लेट होईल म्हणून मग मी जाते आता. बाकीचं पाणी भरले कपडे श्रीशाला हॉस्पिटलला घेऊन, म्हणजे हॉस्पिटलला नाही ह्याच्यामध्ये अंगणवाडीमध्ये तिथं इंजेक्शन असतं. तर चला मी तुम्हाला दाखवते खाली गेल्यानंतर श्रीशाला आणि समृद्धी दोघं खाली गेले ते, तर मी तुम्हाला पुढे गेल्यानंतर दाखवते. चला बघा आम्ही मगाशी जाता म्हणजे अर्धा तास झाला असेल आलो दवाखान्यातनं, म्हणजे अंगणवाडीतनं इंजेक्शन करून श्रीशाला. बघा तिला इथं झोपवली मी आता, दिसते का काय तर टोचलं इंजेक्शन इथं या हाताला पायाला तीन डोस होते. आधी एकच होता श्रीशा म्हणजे श्रेयाला आणि समृद्धीच्या वेळेस का नाही एकच डोस होता, आता तीन डोस होते. तर मी विचारलं सिस्टरांना, तर सिस्टर बोलले आता तीन डोस आले ते, तर म्हणलं द्या मग. आणि जाताना काय शूटिंग घेतलं नाही, कारण बारीक झिमझिम पाऊस येत होता आणि म्हणलं नको मोबाईल बी हे करायला, आणि तिला पण पावसात भिजेल म्हणलं, म्हणून मग शूटिंगच नाही घेतलं मी. आणि तिथे गेल्या पण सगळ्या बायकाही होत्या, त्याच्यामुळे मग नाही घेतलं शूटिंग मी. आता घरी आले, इंजेक्शन तिला वगैरे केले, ती झोपल्या, बर्फ करायला ठेवला फ्रीजमध्ये. आता म्हणलं जरा बर्फाने तिचं पाय शेकावं. बघितलं का जरा अंधुक अंधुक दिसते का ना, आबाळ पण बाहेर आले बघा. मग तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवते. कपडे पण आहेत बाहेर वाळायला घातलेले, पण तरी पण दाखवते बघा. दिसतंय का? बघितलं का तिकडे तिकडं तर किती आबाळ आलंय. कारण काय झालंय माहिती आहे का, हे तर पावसाचं वातावरणच आहे प्रकार. आम्ही गावाला आल्यापासून पावसाचं वातावरणच आहे. मी एक मिनिट दाखवते तुम्हाला श्रीशाला इंजेक्शन केलेलं दाखवते. दिसते का का इथं काही आजची तारीख दिसते बघा. कारण लसीकरण घ्यावं आम्ही प्रत्येक ह्यांना मुलींना माझ्या प्रत्येक लसीकरण घेतले. फक्त मला वाटते श्रे श्रेयाचं पाच वर्षाचं राहिलं आहे तिचं इंजेक्शन, तिला पण घ्यावं लागेल पाच वर्षाचं इंजेक्शन. तर बघा हो का आम्ही तुम्हाला दाखवलंच नाही मी गावात काय काय आणलं, भरपूर सारं काय काय आणलं का. कांद्याची थैली बघितली का, थैलीच आणली कांद्याची, लसूण आणलाय, ह्यात पेपर पण आहेत, नारळ वगैरे. अजून हो का महत्त्वाचं आपलं दाखवायचं राहिले ते. आपली चक्की आणली, पप्पांनी घेऊन दिली आमच्या, म्हणजे माझ्या पप्पांनी घेऊन दिली चक्की. आणि भरपूर काय काय सामान आणले त्या घरात दाखवते अजून. छोट्या छोट्या वस्तू, मूग, सवाळी वगैरे, डाळ, परत साखर, शेवया. शेवया तर भरपूर साऱ्या आणल्या बरं का, डब्यामध्ये ठेवलेत मी आता. हो का, हवाला डब्यामध्ये. आणि ह्याच्यात आणल्या होत्या, ह्यात साखर आहे खाली हो का, ह्याच्यामध्ये डबा मोकळा नाही ना त्याच्यामुळे त्यात ठेवली. आणि तांदूळ हो का आपल्या इथं इथं थोडं वापरलेत बी मी. तांदूळ वीस किलो होते होते तेवढेच आणले, कारण तिथं पण घरी ह्या रूममध्ये तर पूर्ण अंधार आहे, लाईट लावते जरा, कारण बाहेर वातावरण तसं झालं आहे ना. पडदे पण लावले तर जातात मगाशी, उघडलेच नव्हते मी. बघा आता किती वाजले ते, दीड वाजले ते, घड्याळाला शील टाकले आता. हे बघा इथलं पसारा पण प्लीज तुम्ही थोडा इग्नोर करा, मी दाखवते तुम्हाला एक मिनिट अजून काय काय आणलं ते. आपली शिलाई मशीन मी उलट बॉक्स दाखला ह्याच्यावरती, ते बघा दिसले. ही घेतली आहे आमच्या त्यांनी, आणि चक्की घेतली पप्पांनी. आणि हे बघा बाजरी एक ठिकं आणि गव्हाचं एक ठिकं आणले. आणि पहिलेच गहू आहेत हे साईडला सर, आणि हे पहिलेच गहू आहेत हे आता आणलेत. आणि ही बाजरी गव्हाने त्याने आणले. ते बाबा बोलत होते अजून पण न्या, पण नाही आणलं. काय ठेवून ठेवून त्याचं खराबच. इथलं वातावरण लय वेगळं आहे, कारण जास्त दिवस असं झाकून वगैरे ठेवलं ना असं दबकून तर काय होतंय, बुरशी वगैरे लागते, त्याच्यामुळे मग नाही हे करत. खिडकी उघडते मी जरा, उजेड येईल घरात. आणतो कांदो कधी हां ते दिसायला लागलं बघा चांगलं. आणि समृद्धीला उद्या ॲडमिशन घ्यायला जाणार आहे शाळेमध्ये, तर तुम्हाला दाखवेलच मी. अजून भरपूर काय काय सामान आणले, पण ते आता लक्षात नाही, मी वापरले पण. आणि त्याच्यामुळे खोबरं वगैरे, खोबरं पण आणले चार पाच, नाही चार पाच नाही एवढं नाही आणलं, दोन्ही किलो आणलं असेल खोबरं वगैरे. बर्फ इथं लाईटीचा पण प्रॉब्लेम आहे जरा, सारखी लाईट जाते. मच्छरची बॅट लावली चार्जिंगला. तर बाकी काय मग सगळ्यांचं चाललंय. आपला जास्त चाललं व्हिडिओच नाही आला, कारण व्हिडिओ इथं आल्यापासून पण व्हिडिओ बनवायचं काय नाही, कारण साफसफाई वगैरेचं काम झालं होतं माझं. पण मी जरा ब्लाऊज म्हणजे आता मशीन आणली ना, त्याची प्रॅक्टिस पण चा चालू आहे थोडी थोडी, त्याच्यामुळं मग मला टाईमच भेटत नाही आहे. आणि आता उद्यापासून तर मला बिलकुलच टाईम भेटतोय का नाही माहीत नाही, कारण उद्यापासून समृद्धीला स्टेशनला शाळेला सोडवायला जाणं आणि न्यायला, परत मला तिला आणायला जाणं, ही दोन माझ्या मागं काम लागणार आहे. त्याच्यामुळं मग बघू आता कसं होतंय ते.
आणि आजचा आपला छोटाच ब्लॉग होतो, कारण मोठ्या ब्लॉगला ब्लॉगला काय झाले म्हणजे माझ्या मोबाईलचं स्टोरेज लय फुल झाले, कारण म- समृद्धीचा बड्डे झाला, त्याचा फोटो काढलेला आहे. परत पप्पा मम्मीची ॲनिव्हर्सरी होती, त्यांचं बी फोटो आहेत माझ्याकडं. आणि न- नऊ तारखेला होती त्यांची ॲनिव्हर्सरी पप्पाची मम्मीची, आणि अकरा तारखेला वहिनीची आणि भावाची म्हणजे होती ॲनिव्हर्सरी पहिली त्यांची, तर ते पण फोटो आहे. त्याच्यामुळं मग जास्तच स्टोरेज माझं फुल झालं आहे मोबाईलचं, तरी डिलीट पण करू वाटत नाही एकदा फोटो काढल्यावरती. तर बघू मी थोडंफार अं, मोठे ब्लॉग बनवण्याचा प्रयत्न करेल तरी पण. तर चला, कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा, आणि प्लीज सगळ्यांनी आपल्या चॅनलला सपोर्ट करा. आणि अं, उद्यापासून मी दाखवेन थोडं थोडं समृद्धीला वगैरे, स्टेशन पण, स्टेशनला गेल्यानंतर समृद्धी शाळा पण दाखवेन. आणि अं, अजून असे ब्लॉग छान छान आपले येतील. आणि मी आजपासून तरी थोडा थोडा, अं, लय मोठा नाही पण थोडा थोडा ब्लॉग टाकायचा प्रयत्न करील. तर कसा वाटला आपला आजचा ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक कमेंट शेअर करा आणि आपल्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय.